Hello, welcome back to my channel. आज आहे वसुबारस, दिवाळी सणाचा पहिला सण. तर आज आम्ही वसुबारसची पूजा कशी करतो, काय काय नैवेद्य असतं आमच्याकडे, ते मी सगळे या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर मग ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. सणांची सुरुवात ही रांगोळीपासूनच होते, त्यामुळे मी सगळ्यात आधी रांगोळी काढून घेतली आहे. वसुबारस होतं म्हणून मी गायवासराची रांगोळी काढली आहे. झाली माझी रांगोळी कंप्लीट. कशी वाटते कमेंट करून मला नक्की कळवा आणि तुम्हालाही वसुबारसच्या खूप खूप शुभेच्छा. इकडे आई बाजरीची भाकरी करताय आणि त्याचबरोबर गवारीच्या शेंगा. आजच्या दिवशी बाजरीची भाकर आणि गवारीच्या शेंगांचं नैवेद्य दिलं जातं. घराची सजावट पूर्ण झालेली आहे, तोरणं लावली आहे, खिडकीला पण मी तोरण लावलं आहे.
हा माझ्या चॉईसचा कंदील आणि लाइटिंग आहे. मैंने स्पेशली चॉईस केली आहे.
स्वराला चांदणीच हवी होती आणि आमची पण बालपणाची आठवण जागी झाली. पणीसुद्धा असेच कंदील भेटायचे. देवपूजा करून घेतली आणि खाली एक छानशी छोटीशी पूजा मांडून घेतली. त्यावर गाय वासरू ठेवले, समया लावल्या, दिवा, लक्ष्मीची पावलं आणि ही रेडीमेड रांगोळी ठेवली. दिवेसुद्धा मी रेडी करून घेतले. सगळीकडे दिवे पेटवून घेतलेत, पणत्या लावल्या, रांगोळीवर सुद्धा पणती ठेवली, बाहेर दिवे लावले. यानंतर आम्ही सगळे पूजा करणार आहोत. इथे देवघराजवळ पण मी समया पेटवल्या. पूजेसाठी सगळं व्यवस्थित करून घेतलं, नैवेद्य आणून ठेवलं. काय बच्चा?
गौमाता.
आणि पूजा करून घेतली. हे बघा, असं आमच्या इथे नैवेद्य देतो. स्वराने सुद्धा पूजा केली आणि नमस्कार केला. स्वरानंतर आईबाबांनी सुद्धा वसुबारसची पूजा केली आणि नमस्कार केला. अवी काही कामानिमित्त बाहेर गेला होता, त्यामुळे त्याला वेळेवर येणं शक्य झालं नाही, म्हणून फक्त तोच व्हिडिओत नाही आहे. आईने देवाला नैवेद्यसुद्धा दाखवून घेतलं आहे. आम्हीसुद्धा आजच्या दिवशी हेच खात असतो आणि हे जे नैवेद्य आहे हे गाईला आम्ही भरवत असतो. आजपासून फटाके फोडायला सुरुवात. एवढे फटाके आणले.
2,
काय काय आणलंय दाखवा.
सुरसुरी नको.
सुरसुरी, चक्री आणली आम्ही.
आई, मला बॅट बॉलचा पाहिजे.
चक्री. आणि ही काय बाबू? स्टार.
स्टार आहे.
अजून काय काय?
Lighting, lighting.
Twinkling आहे हे, ट्विंकलिंग.
हे बघा, न्यू फटाका.
ते बघ.
आणि एक नया आयटम.
अरे वा.
एक पेरीला, एक स्वरूला.
न्यू आयटम.
न्यू आयटम आणला आणि हे आणलं आम्ही.
आणि हे काय आहे? हे काय आहे?
माहित नाही ते काय न्यूच.
काय ते बटरफ्लाय वाटतं.
बटरफ्लाय.
बटरफ्लाय.
अजून आपण ने मोठा बॉम्ब.
शॉर्ट्स आहेत ते मोठे.
शॉर्ट.
अजून आपण ने आणली लाली दोन दोन.
आणि सुसुंदरी.
सुसुंदरी अजून एक आणली आहे. दोन दोन कलर आणले ना आपण ने.
आणि हे काय न्यू आणि
मोठा बॉम्ब. आमच्याकडे आहे दोन दोन सुसुरी.
आम्ही छोटे.
चला मग आता फोडायचे फटाके.
आम्ही छोटे म्हणून आम्ही कसे कधी पूर्णच भेटत नाही.
ग्रीन,
ये माझी जडली दिन दिन दिवाळी, गाडी में सवारी.
गाई म्हशी कोणाच्या?
दिन दिन वाता.
ए गाय म्हशी राजा लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कोणाचा? दशरथ राजाचा.
आजपासून स्वराने मस्त फटाके फोडण्यास सुरुवात केली आहे.
तीच पेटवते ना. पेटला बाबू, पेटला बाबू.
पहिला कलर ग्रीन.
ये. घाबरली?
दिन दिन वा.
गाय म्हशी लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कोणाचा?
अशा प्रकारे आम्ही वसुबारस साजरी केली. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आम्ही.